नमस्कार यूट्यूब फॅमिली, देवांशी व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्या आमच्याकडे आज गौरी आगमन आहे, उद्या वौसे आहेत. उद्याची तयारी चालू आहे आमच्याकडे. माझा वौसा आहे उद्या, त्याची सुपं भरायची. तुम्हाला दाखवते की आमच्याकडे कशी सुपं भरतात ती. ही बघा, ही माझी सुपं आहेत. ही आमच्याकडे अशी सुपं असतात. इथून बांधले, सुताने बांधायला लागतात. ही व्हाईट कलरचं सूत आहे. 10 आणले सुपं. या सुपात हळदी कुंकवाच्या पुड्या टाकायच्या आहेत, त्या बनवून घेतल्या आहेत. बघू शकता तुम्ही, हे असं आहे. हे हळद आहे. सुपा भरण्यासाठी ताई आहे, वहिनी आहे, ती वहिनीची भाची, ही मोठी ताई, आमच्या गावातल्या काकू आणि माझी काकू आहे, आई आहे, देवांशी आहे. आता आम्ही सुपा भरायला तयारी करत आहोत. सगळं सामान बाहेर काढायचं पिशवीतून. आम्ही आता सुपं भरायला सुरुवात करणार आहोत. ही ब्लाऊज पीस आहेत, एक एक प्रत्येकामध्ये ब्लाऊज पीस टाकायचं आहे. केळी आहेत, हे गाठी बांगडी ती आहे, हे पण तेच आहे साहित्य. कारळं, भेंडी, काकडी आहे, ऊस, नारळ आहेत, डाळिंब, संत्र, ॲपल. हे जिबूड आहेत ना, जिबूड आहेत. हे काय कोकणीस आहे. आणि हे मामा फळ दाखवा वहिनी, मामा फळ कसं असतं हे. आमच्याकडे मामा फळ बोलतात, बाकी नाही मला माहीत. त्याची एक काप आहे, अशा 10 काप आणलेले आहेत त्यात टाकायला प्रत्येक सुपामध्ये. सुपामध्ये तांदूळ टाकलेले आहेत. आणखी आता बाकीची फळं टाकायची आहेत, म्हणजे पूर्ण सूप भरून घ्यायचं आहे. ही खायची पानं आहेत, ही आमच्या शेतातलीच आहेत, मस्त आहेत एकदम. दुकानातली ती वेगळी असतात, ती आपल्याकडले नसतात. ही आपल्याकडली गावठी आहेत, एकदम मस्त आहेत. यांनी घेतलीत फळं भरण्यासाठी आता सुपामध्ये. प्रत्येक प्रकारचं एक एक फळ घेत आहेत. ऊस पण आहे, ऊस आमच्याच शेतातला आहे.
आमची आता बहुतेक सुप भरून झाली आहेत. किती बाकी आहेत सुप भरायची?
हे लास्ट.
हे लास्ट आहे.
हो, झालेलं आहे.
हा, आता झालंय बहुतेक, आता पूर्ण झाले सुप भरून. आम्ही मिठाईचे बॉक्स आणले आहेत प्रत्येक सुपात ठेवण्यासाठी. आता ताई ठेवते, वहिनी पण ठेवते, त्यात दोघी जणी ठेवतात. नव्या पण मदत करते मिठाईचा बॉक्स ठेवण्यासाठी. आता आमची सर्व सुपं भरून झाली आहेत. यांनी भरली सर्व सुपं. यांनी ऊस तोडायला मदत केली, गेला तो. बघू शकता तुम्ही, तुम्हाला पूर्ण सूप दाखवते मी. मिठाई आहे, केळं, ते मामाफळ, पान आहे खायचं, काकडी आहे, नासपती, भेंडी आहे, ब्लाऊज पीस, संत्र, डाळिंब, ॲपल आहे, पपनीस आहे, नारळ आणि हे ते गाठी बांगडी ती आहे आणि तांदूळ, आणखी काय ऊस आहे. असं प्रत्येक सुपात एवढं साहित्य टाकलं आहे आम्ही. आणि आता हे पूर्ण सुपं सगळी भरली आहेत आणि सर्वांनी भरली आहे ती सुपं. देवांशी पण आली आहे सुपं भरण्यासाठी. आमची सर्व सुपं आता भरून झाली आहेत. मी काकूला प्रश्न विचारते, काकू का सुपं भरतात ही, ववसा का असतो?
अगं वौसा म्हणजे सौभाग्याचं लेणं आहे ते.
हा
ती सौभाग्याचं लेणं दिलं 10 सुप की परत वर्षाने एकदा एक सूप देवाचं.
हा हा
दर वर्षाचा वौसा चालू झाला.
हा
चालू झाल्यानंतर नवरा काय बोलतो, वौशाचं सूप नको आणू, मी तुला सोन्याचं सूप देतो, तू का तुझ्या माहेरी जाऊ नको.
हा हा
ती का मी काय बोलतो, मला वौशाचं सूप पाहिजे, मला सोलाबुंदी सूप माझी आई देईल ते मी घेऊन येते, मला सोन्याचं सूप नाही पाहिजे.
हा हा हा. असं आहे काय वौशाचं कारण?
हा,
काकूनी सांगितलंय वौसा का करतात तो, मला माहिती नव्हतं. म्हणजे हे कारण आहे ते. वौसा म्हणजे सुप वगैरे नेतात हे माहिती आहे, वौसा बोलतात त्याला तेवढं माहिती आहे, पण एवढं जे काय कारण आहे ते मला माहित नव्हतं. तर आता काकूनी सांगितलंय. हे कशाचं सूप आहे? काट्या कसल्या आहेत त्या?
बांबूचा.
बांबू. आपल्याकडे जे बांबूची झाडं असतात ते बांबूचं बनवलेलं आहे हे सूप. हे आपल्याला सगळ्यासाठी तांदूळ वगैरे निवडण्यासाठी उपयोगाला येतं, त्याच्यासाठी सुपं असतात. आणि हे दरवर्षी प्रत्येक सवाशीण घेऊन जाते माहेरून सासरी, माहेरवाशिणींसाठी असतं हे सूप.
आता आमची सुपं सर्व भरून झाली आहेत. आज गौरी आल्यात म्हणून आज रात्री आम्ही सर्व सुपं भरून घेतलेले आहेत. आता उद्या ही गौरीचे ते ओवसणार, पाया पडणार आणि मग हा ववसा घेऊन सासरी जायचं आहे. तर आता उद्या सकाळची व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आमचा बाप्पा, ताई सगळे बसले आहेत. रात्र झाली आहे, आता 12 वाजून गेले आहेत. आता आम्ही झोपणार आहोत. पप्पांना पण झोप आले. या बसल्या सुप भरून दमलेल्या आहेत. इकडे बाहेर आहेत सगळ्या बसल्यात. नव्या काय करतेस तू?
मी गेम खेळतीये.
तू गेमच खेळत राहा. अभ्यास करते की नाही तू?
नाही, कारण बुकच नाही येत माझ्याकडे.
का? वहिनी पण दमली आहे सुप भरून, कंटाळले वहिनी. वहिनीला माहेरी पाठवली नाही दादानी. दादा होते जाऊ नको. या इकडे बसल्या आहेत, ह्या पण दमल्या आहेत. हा माझा भाचा आहे, पळतोय तो, भागेश पाटील. हा आहे भागेश पाटील, माझ्यापेक्षा लंबू झालाय तो. <laughs> हा अजिंक्य पाटील आहे.
The next day.
मी आता तयार झाली आहे वौसाला जाण्यासाठी. आमची सुपं भरले, सर्वजण तयार झाले आहेत, ही निघाले आहेत. बघू शकता तुम्ही, ही सुपं बांधून घेतलेले आहेत म्हणजे न्यायला बरं पडतील डोक्यावर. या ताया माझ्या निघालेल्या आहेत दोघी पण. ही भाची आहे, ही बहिणी.
अगं तू कुठे चाललीस?
मी सुपं घेऊन चालली आहे.
अच्छा.
तू येतेस ना सोबत माझ्या?
हो.
नव्या पण येते सोबत. आमचा बाप्पा आहे या. वहिनीची भाची पण येते सोबत. देवांशी असते. आता आम्ही सुपं घेऊन जातो इथून. ताई डोक्यावर घेते सुप.
घेतलं? तो उतराला कोणी? उतराला या. तू पण दोन घेऊन येतो का?
आता या दोघी जणी सुपं घेऊन चालली आहेत. आम्ही चाललोय गौरीजवळ सुपं घेऊन.
दीड दिवसाची गोपाहुनी आईली तेड्याचे गोकुलानी.
दीड दिवसाची गोपाहुनी आईली तेरड्याची गोफुलानी.
गौराई आली दिला तांब्या भरून पाणी ग, दिला तांब्या भरून पाणी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग. पाट चंदनाचा आणीला गो, पाट चंदनाचा आणीला, मकरन मधोमध ठेविला.
पहिला मानाचा फुल तोडीला ग, पहिला मानाचा फुल तोडीला, हळद कुंकू लावून पूजिला,
हळद कुंकू लावून पूजिला. गौराई आली दिला तांब्या भरून पाणी ग, दिला तांब्या भरून पाणी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग. साऱ्या जमल्या ना आया बाया ग, साऱ्या जमल्या ना आया बाया, सारी निस्वा गौराईला.
पुतल्या डोरला पायी पैंजण, पुतल्या डोरला पायी पैंजण, भाली कुंकुटीला लाविला,
गौराई आली दिला तांब्या भरून पाणी ग, दिला तांब्या भरून पाणी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग.
आता आमची इथे माहेरची सुपं ओसून झाली आहेत. आणि ताया एक मोठी ताई पण आहे, सगळ्यात मोठी आहे ती, पाटी आहे, येते ती पण ओवसा घेऊन. आता सासरी जायचं आहे, आमची गाडी येणारच आहे आता, आम्ही मग जाणार आहोत. आता आम्ही निघालो आहोत मामाच्या रिक्षामध्ये, सगळ्याजणी बसल्या आहेत मागे. आता आम्ही 10 मिनिटात सासरी पोहोचणार आहोत. आता आम्ही रिक्षातून उतरलो आहोत. आता आम्ही सुप घरात घेऊन जाणार आहोत. पहिल्यांदा पूजा करणार आहे सुपांची.
आली गौराई वरसान ग, आली गौराई वरसान, या गो भादव्याचे महिन्यान.
आईचा शृंगार लई गो छान ग, आईचा शृंगार लई गो छान, वेणी शोभे तिच्या केसान, वेणी शोभे तिच्या केसान.
गौराई आली दिला तांब्या भरून पाणी ग, दिला तांब्या भरून पाणी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग. दीड दिवसाची गोपाहुनी आईली तेड्याचे गोकुलानी.
दीड दिवसाची गोपाहुनी आईली तेरड्याची गोकुलानी.
गौराई आली दिला तांब्या भरून पाणी ग, दिला तांब्या भरून पाणी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग.
गौराई आली सोन्याच्या पावलानी ग, गौराई आली सोन्याच्या पावलानी ग.
माझ्या नावाची बॉम्ब बाबू म्हणून मी आपलं झोपलो.
आता आम्ही आमच्या बाप्पाजवळ आलोय सुप घेऊन. माझ्या सगळ्या आत्या आल्या, ताया आल्यात, बसल्यात सर्व. ह्या ताई आल्यात, ताई आहे ताईच्या घरी पण आलेली ना, मग आम्ही सोबतच आलो. ती पुढे आले देवांशीला घेऊन. ताई देवांशीला पेढा भरवतायत, ती खाते. आत्याकडे बसलेली आहे, आत्याच्या जवळ. ही वेदिका आहे, वहिनीची भाची आहे, वहिनी माझी, ताई मोठी, ही आत्या, ही एक आत्या आहे, ही आमची सगळ्यात मोठी ताई, एक नंबर सगळ्यात. आणि ही काकू आहे माझी. सगळ्याजणी आलेल्या आहेत, अजून आत्या येणार आहेत, त्या गावातल्या आहेत, मग त्या येतील आता थोड्या वेळात. आता मी मोठ्या ताईकडे आले आहे. ही अलिबागमधली रांजणपाडा येथे राहते. तिला आता सूप देते मी. अशी सगळीकडे सूप वाटायची आहेत मला. मी 10 सूप आणले आहेत. आता मी आत्या सासूकडे आले आहे, त्यांना पण सूप देते. ह्यांचं पण वाडगाव गाव आहे, अलिबागमधीलच हा गाव आहे. बाकी ठिकाणी मला शूट करायला जमलं नाही, त्यामुळे हा व्लॉग मी इथेच एंड करत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.